नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिले बाजार समिती होती मित्रांनो कोल्हापूर येथे कांद्याची आवक होती मित्रांनो 4825 क्विंटलची. तर किमान दर होता मित्रांनो 600 रुपये, कमान दर होता 1900 रुपये व सर्वसाधारण दर होता 1200 रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याची आवक आली होती मित्रांनो 2932 क्विंटलची. किमान दर होता 600 रुपये, कमान दर होता 1800 रुपये व सर्वसाधारण दर होता 1200 रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे कांद्याची आवक होती मित्रांनो 14,106 क्विंटलची. किमान दर होता 1200 रुपये, कमान दर होता 1800 रुपये व सर्वसाधारण दर होता 1500 रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो सोलापुर येथे लाल कांद्याच्या आवक आली होती मित्रांनो 34,502 क्विंटलची. किमान दर होता 100 रुपये, कमान दर होता 2200 रुपये व सर्वसाधारण दर होता 1200 रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो पुणे येथे लोकल कांद्याची आवक आली होती मित्रांनो 19,541 क्विंटलची. किमान दर होता 600 रुपये, कमान दर होता 1800 रुपये व सर्वसाधारण दर होता 1200 रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो पिंपळगाव बसवंत येथे पोळ या कांद्याची जात होती. तर या कांद्याची आवक आली होती मित्रांनो 9000 क्विंटलची. किमान दर होता 400 रुपये, कमान दर होता 2011 रुपये व सर्वसाधारण दर होता 1750 रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो येवला अंदरसूल येथे लाल कांद्याची आवक आली होती मित्रांनो 3000 क्विंटलची. किमान दर होता 500 रुपये, कमान दर होता 1671 रुपये व सर्वसाधारण दर होता 1550 रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजार भाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून लोकांना कांद्याविषयी माहिती मिळेल.